श्री स्वामी समर्थ सर्वांना. दरवेळचे आपले युट्यूबचे व्हिडिओ Vlog स्वामींच्या या चॅनलवर असतात, ते ऑफ स्क्रीन असतात, म्हणजे माझा फक्त आवाज असतो, स्क्रीनवर स्वामींचा फोटो असतो, व्हिडिओ असतो. पण आज ऑन स्क्रीन व्हिडिओ त्यासाठी बनवते, मला खास स्वामींविषयी बोलायचं होतं, स्वामींची प्रचिती तुमच्याशी शेअर करायची होती. स्वामी माऊली आपल्याला कसं दर्शन देतात, आपल्याला कोणता अनुभव देतात, स्वप्नात येऊन काय सांगतात, हे मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. आणि नुकताच पनवेलमध्ये घडलेली घटना पण तुमच्याशी शेअर करायची होती. त्या ताईंच्या घरी स्वामी माऊली माऊली जसे उदी देतात, अजूनही उदी त्यातनं निघत आहे, ग्रंथामधनं निघत आहे, स्वामींच्या पायातनं निघत आहे. म्हणजे इतके अपार, म्हणजे इतके म्हणजे स्वामीं काय सांगू, शब्दच नाहीयेत स्वामींविषयी बोलण्याला. म्हणजे स्वामी माऊली आपल्यावर जर प्रसन्न झाले, स्वामी माऊलींनी आपल्याला जर आशीर्वाद दिला तर तो भरभरून देतात ते, म्हणजे त्याची गणतीच करता येत नाही, इतका भरभरून स्वामी माऊली आपल्याला आशीर्वाद देतात. मित्रांनो, असे बरेच लोकांचं ऐकलंय किंवा बरेच लोकांचे मेसेज पाहिलेत की आम्ही खूप वर्ष स्वामी सेवेत आहे, खूप वर्ष आम्ही सेवा, स्वामी सेवा करतो, पण आम्हाला याची प्रचिती अशी काही दिलेली नाहीये स्वामींनी. परंतु याच्या उलटच आमच्या घरात होतंय, वाद होतात, भांडणं होतात, आर्थिक नुकसान होतंय, त्रास होतोय, मुलांना त्रास होतो. तर मित्रांनो, ही आपली परीक्षा असते, हीच खरी परीक्षा असते स्वामींची. असा ठराविक वेळ असतो जेव्हा स्वामी आपली परीक्षा घेतात. फक्त त्यातनं पार व्हायचं असतं आपल्याला, त्यातनं बाहेर पडायचं असतं, मागे हटायचं नसतं. तुम्ही मागे हटला, संपलं. स्वामी माऊली तिथून पुढे तुम्हाला कोणताच आशीर्वाद देणार नाही किंवा कोणतीही तुमची परीक्षा पण घेणार नाहीत. तुम्ही पुढे जायचं, परीक्षा पास करत करत जायचं. हो दे त्रास किती व्हायचा, मला पण होतो, अजून होतो, पण ते होतात. जी काही कामं आहेत ना ती माझी होऊन जातात, त्यांच्यावरच सोडून देते मी. घेतील स्वामी करून, नाही विचार करत मी जास्त. स्वामींचं नाव घेते, होऊन जातं ते काम, थोड्या वेळातच होऊन जातं. वाटतं डोंगरा एवढं काम आहे, होणार आहे का आता, पण ते होतं. असे स्वामी माऊली आहेत आपले. त्यामुळे मागं हटायचं नाही स्वामी सेवेतून, पुढं जायचं. एक ना एक दिवस त्यांना पण वाटेल ना, पनवेलच्या ताईंकडे जशी उदी आली ना, तुमच्या घरात पण तशी उदी येऊ शकते. जे पण करताल ना श्रद्धेने करा, विश्वासाने करा. माझ्या घरी पण येईल, मला पण असं वाटतं स्वामी माऊलींनी मला आशीर्वाद द्यावा, माझ्या घरात पण उदी यावी किंवा मला पण अशी काहीतरी मोठी प्रचिती द्यावी. पण अजून वेळ नसेल आली माझी, माझी सेवा अजून तिथपर्यंत पोहोचली नसेल, वेळ असेल त्यासाठी. त्यामुळं माऊली मला अजून अशी काही प्रचिती देत नाही.
शेवटच्या क्षणाला जरी दिली ना मला तरी नो प्रॉब्लेम. माझ्या सोबत आहेत ना याचं समाधान मला आहे. म्हणजे ते माझ्या सोबत आहेत. मला अशी उदी दिली किंवा असं काहीतरी साक्षात्कार दिला म्हणून माझं समाधान होणार असं काही नाहीये. हा, पण मानसिक समाधान आहे की माऊली माझ्यासोबत आहे. म्हणजे मला आजचा किस्सा सांगते मी तुम्हाला. क्लिनिकला गेलते चेकअपसाठी, माझ्या हाताला मुंग्या येतात. चेकअपसाठी गेले, चेकअप वगैरे झालं, डॉक्टरांशी बोलणं झालं, मेडिसिन डॉक्टरांनी दिले, घेऊन आले, रोडला थांबले. जाताना चालत गेली, येताना म्हटलं ऑटो करून यावं कात्रजपर्यंत. ऑटोला उभी राहिले, खूप ऑटो गेला, खूप ऑटो गेला, एक पण ऑटो जवळच्या जवळ मिळत नव्हती. म्हटलं आता काय करायचं. समोर पाहिलं इच्छापूर्ती गणपती, गेले आतमध्ये, दर्शन घेतलं गणपतीचं आणि एक शेजारी छोटंसं दुसरं मंदिर. मग पाहिलं स्वामींचं, अरे वा, साक्षात्कारच झाला. थांबले, बसले, दर्शन घेतलं, तारक मंत्र म्हटलं आणि स्वामींना प्रार्थना केली. किती किती परीक्षा घेणार हो आता, असं मनातल्या मनात बोलले वगैरे. प्रदक्षिणा घातल्या, दर्शन घेतलं, पादुकांचं दर्शन घेतलं, प्रसाद खाल्ला आणि मग मी बाहेर आले, चपला घातल्या आणि रोडला गेले. म्हणलं चला आता बघू स्वामी पाठवतात का रिक्षा. आणि नुसता हात केला, आजोबाच होते. कुठे जायचंय बाळा? म्हटलं का कात्रज लाव, दोन तीन रिक्षा नाही नाहीच म्हणतात, बस ना. भेटली रिक्षा, पाच मिनिटात कात्रजला. म्हणजे असे छोटे छोटे अनुभव जरी आले ना खूप समाधान होतं. असा मोठा अनुभव यावा असं काही नाहीये. खूप छोटे छोटे अनुभवातनं स्वामी आपली साथ देत असतात. मोठाच अनुभव असावा असं काही नाही. परवा माझ्या स्वप्नात पण आले होते, स्वामींचं मंदिर होतं, असे स्वामी बसले होते, अंगावर शहारा आला होता माझ्या अक्षरशः, आणि हिरवं झाड होतं मागे आणि तिथे स्वामी बसले होते. म्हणजे अजून काय पाहिजेत मला, म्हणजे मला अजून वेगळं काय पाहिजेत? दिसतात ना स्वप्नात दिसतात किंवा असं मदत करतात, कुठल्या गोष्टीत धावून येतात, एवढं असलं तरी पुष्कळ आहे ना. तुम्हा मला पण एवढं असलं तरी पुष्कळ आहे. अशी अपेक्षा ठेवू नका की स्वामींनी अशी मोठी प्रचिती आपल्याला दिली पाहिजेत. फक्त संकट आलं ना की त्यांचं नाव घेणं सोडू नका आणि त्यांची प्रार्थना करणं सोडू नका. ह्या कलयुग इतकं बेकार आहे ना, ह्या कलयुगात तारणारे तुमचे एकच स्वामी माऊली. म्हणजे ते त्यांच्याविषयी बोलणं म्हणजे अक्षरशः शब्दच सुचणार नाहीत तुम्हाला, असे आपले स्वामी माऊली आहेत. खूप प्रेमळ, म्हणजे माझ्यासाठी ते माझे वडिलांच्या जागेवर, आईच्या जागेवर, बहिणीच्या जागेवर, भावाच्या जागेवर, सर्व जागेवर माझ्यासाठी माझे स्वामी आहेत. स्वराचे तर ते स्वामी बाबाच आहेत. सकाळी ट्रिपला जायच्या आधी त्यांच्या पाया पडली, स्वामी बाबा बाय बाय केलं आणि गेली ट्रिपला.
म्हणजे असे छोटे छोटे अनुभव असतात. आणि खास हा व्हिडिओ तयार करायचा हेतू मला पनवेलच्या सुतारताईंचा अनुभव तुम्हाला शेअर करायचा होता. इतका छान अनुभव आहे ना स्वामींचा. तुम्ही यथाभक्ती यथाशक्ती स्वामींची सेवा करा मित्रांनो, तुम्हालाही असा अनुभव नक्की स्वामी माऊली देतील. तुम्हालाही अशी प्रचिती नक्की स्वामी माऊली देतील. चराचरात स्वामी आहे तो. उठता बसता त्यांचं नाव घ्या, काही काम करताना त्यांचं नाव घ्या. असं काय सोवळं ओवळ्याची काही गरज नाही, फक्त अंतःकरणापासून त्यांचं नाव घ्या, नक्की धावून येतील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ मी शेअर करते, नक्की पहा आणि स्वामी सेवेला लागा. आणि एक लक्षात ठेवा, स्वामी सेवा करा आणि सेवेकरी व्हा, मागे हटू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पनवेलमध्ये मोठी स्वामी प्रचिती झाली. जे लोक मोठ्या भक्तीने स्वामी सेवा करतात ना, त्यांना स्वामींची प्रचितीही येतेच. असाच काही प्रकार घडलाय पनवेलमध्ये मठाधिपती सुधाकर दादा यांची मुलगी कांचन सुतार यांच्यासोबत. काही दिवसांपूर्वी कांचन यांच्या श्री स्वामी समर्थांच्या एकावन्नाव्या अध्यायाचे वाचन सुरू होते. तेव्हा त्या घरी जाताना स्वामींचे दर्शन घेतले व स्वामींना म्हणाल्या, स्वामी तुम्ही माझ्या घरी कधी येणार हो? त्यानंतर पहाटे तीनच्या सुमारास त्यांना दरवाजा वाजल्याचा आवाज आला आणि एक आवाज कानी पडला, उठ मी आलोय. त्या दचकून उठल्या आणि हॉलमध्ये जाताच अष्टगंधाचा सुवास घरभर दरवळलेला होता. हे सर्व बघून त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. खोलीमध्ये स्वामींच्या पावलांचे ठसे उमटले होते. मित्रांनो, पोथीमधून आणि स्वामींच्या पायामधून पाच ते सात किलो अष्टगंध निघाला आहे आणि अजूनही तो निघत आहे. मित्रांनो, स्वामींच्या लीला पाहण्यासाठी असंख्य जनसमुदाय त्यांच्या घरी जात आहेत. अशी ही आपली कृपा सिंधू स्वामी माऊली प्रेमाने, विश्वासाने आणि अंतःकरणापासून हाक मारली ना तर नक्की भक्तांच्या धावून येते. श्री स्वामी समर्थ.